मित्रांनो, हा फोटो पाहताच माझी लहानपणची आठवण जागृत झाली. मी बोरगावला चौथा वर्ग पास झाल्यानंतर माझ्या मावशीकडे शिक्षणासाठी गेलो. त्या ठिकाणी होनाजीराव गवळी हे माझे काका बलिराम शेळके यांचे अतिशय गाढे मित्र. शेती एकाच शिवारात आणि तशातच फोटो दिसणारे हे अतिशय स्मार्ट स्वर्गीय उत्तमराव अतिशय चपळ तल्लख होते आणि माझ्यापेक्षा कितीतरी हुशार होते. त्यांच्याकडनंच मी मुलांचा श्रीकृष्ण हे पुस्तक घेतलं, वाचलं आणि तेव्हापासून मी श्रीकृष्ण भक्त झालो. आणि हे उत्तमराव, स्वर्गीय उत्तमराव होनाजीराव गवळी जर पुढे शिकले असते, फार पुढे गेले असते. पण यांच्याकडनं मला भरपूर लहानपणी शिकायला गेलं. वर्षभर आम्ही सोबत होतो आणि नेहमी माझे काका उत्तमरावचं मला उदाहरण द्यायचे, अरे जरा त्याच्याकडे पहा, त्याच्यासारखं वाघ वगैरे वगैरे वगैरे. अशा या उत्तमराव होनाजीराव गवळी यांना माझी भावपूर्ण श्रद्धांजली आहे, विनम्र अभिवादन आहे. पण इतक्या वर्षानंतर फोटो पाहिल्यानंतर लहानपणची आठवण जागृत झाली. अशी पाखरे येती स्मृती ठेवून जाती. आयुष्यात अशी लोक येणं अतिशय महत्त्वाचं आहे. हे मला वाटतं इसोली येथे राहणारे आहेत आणि त्यांनी त्यांच्या मुलांनीसुद्धा उत्तम प्रगती केली आहे, उत्तम प्रगती केली आहे. आणि मी इसोलीला गेलं की यांच्या आईंना आवर्जून भेटत असतो आणि त्यासुद्धा आमच्या लहानपणच्या आठवणी सांगत असतात. मायसेल्फ Ramdas Khandagde.